तर बघा, आपण सणावाराला म्हणजे दिवाळीला किंवा गौरी गणपतीच्या वेळेस आपण हे फराळाचे पदार्थ नेहमीच बनवतो. तर वेगवेगळ्या प्रकारचे दरवेळेस त्याच त्याच चवीचे पदार्थ करून आपल्याला कंटाळासुद्धा येतो. त्यामुळे आपण वेगवेगळ्या पुन्हा वेगवेगळ्या चवीचे वेगवेगळ्या पद्धतीचे आपण ट्राय करतो. तर आज आपण करतोय बिस्किट घालून बिस्किटासारखेच खुसखुशीत अगदी नानकटाईसारखे क्रॅक पडलेले अगदी खुसखुशीत दाताखाली आले की लगेच फुटणारी अशी शंकरपाळी आपण आज बनवतोय. आणि मस्त अशी बघा, तुम्हाला मी दाखवते, अगदी एकाच हाताने बघा अगदी मस्त फुटते आणि अगदी खुसखुशीत होते. चला तर मग ही शंकरपाळी आज आपण कशी बनवायची ती पाहूया. तर आता एक पातेलं घेतलेलं आहे आणि आता एखादी वाटी किंवा कोणतंही एखादं तुम्ही भांडं सेट करा. तर आपण भाजीची वाटी सेट केलेली आहे. तर एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे आणि एक वाटी शीग लावून मी साखर घेतलेली आहे, कारण शंकरपाळी थोडी गोड चांगलीच लागते. त्यामुळे जर सपाट वाटी साखर जर घेतली तर शंकरपाळ्या फिक्क्या होतील, म्हणून मी साखर अगदी वाटी शीग लावून घेतलेली आहे आणि एक वाटी तेल घेतलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही साजूक तूप घेतलं तरीसुद्धा चालेल. आता मी हे तीनही जे जिन्स आहेत तर गॅसवरती आता हे पातेलं ठेवलेलं आहे आणि फक्त चमच्याने हलवत आपण आता ही साखर त्यामध्ये विरघळून घ्यायची. पाण्याला उकळी आलीच पाहिजे असं काहीही नाही, फक्त साखर विरघळली की गॅस बंद करायचा आहे. तर आपली ही साखर आता तेलामध्ये आणि पाण्यामध्ये विरघळलेली आहे. तर आता मी एक परात घेतलेली आहे, आता त्यामध्येच पाणी मी टाकते. आपल्याला त्यामध्ये पीठ भिजवायचं आहे, म्हणजेच कणिक मळायची, म्हणून थंड होण्यासाठी हे पाणी मी परातीमध्ये काढून घेतलं आहे. आता आपण बघा, मी पार्लेजीचा बिस्किटचा पुडा घेतलेला आहे. तुम्ही जर एक मोठा 10 रुपयाचा जर पुडा घेतला तर तो एक अख्खा टाकला तरी चालेल. आता हा जरासा मोठा होता आणि त्यामध्ये हे छोटे छोटे हे बिस्किटचे पुडे होते. तर आता त्यातलेच मी हे 1.5 पुडा टाकणार आहे. तर एक पुडा मी फोडून मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते आणि दुसरा अर्धा घेते. तुम्ही एक टाकला फक्त तरीसुद्धा चालेल. म्हणजे आता या शंकरपाळीमध्ये याचा फ्लेवर अगदी छान लागतो. तुम्ही पार्लेजीऐवजी दुसरा तुम्हाला कोणता फ्लेवर आवडत असेल तर ती कोणतीही बिस्किटं तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता. आता ही बिस्किटाचे आपण थोडेसे तुकडे करून घेऊयात, म्हणजे छान अशी याची पावडर तयार होते. तर आता ही बिस्किटं आपण बारीक थोडासा चुरा करून घेतलेला आहे आणि आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. आता हे मिक्सरला फिरवल्यानंतर बघा अशा पद्धतीने ही पीठ किंवा त्याची पावडर तयार झाली. अगदी बारीक छान अशी पावडर तयार झालेली आहे.
इकडे बघा, आता आपण परातीमध्ये जे पाणी ओतलेलं होतं ते पण आता चांगलं थंड झालं आहे. तर बघा, मी बोट घालून दाखवते. पूर्णतः हे पाणी आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, अगदी कोमटसुद्धा नको आहे. अगदी पूर्ण थंड झाल्यानंतर आपण त्यामध्ये हे बिस्किटे जी फिरवलेली होती त्याची पावडर जी झालेली आहे ती त्यामध्ये टाकायची. पहिल्यांदा ही पावडर टाकायची आणि नंतर आपण लागेल तसा मैदा आपण त्यामध्ये टाकायचा आहे. तर या पाण्यामध्ये भिजेल इतपतच मैदा आपण त्यामध्ये बसवायचा आहे. तर पहिल्यांदा मी 2 वाट्या मैदा घेते आणि नंतर त्यामध्ये आपण चवीनुसार अगदी थोडंसं किंचितसं मीठ घालायचं. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं की पदार्थ खूप छान टेस्टी बनतो. आता पाण्यामध्ये थोडंसं आता आपण हे भिजवून घ्यायचं आहे मैदा आणि आता लागेल तसा आपण थोडा थोडा करून मैदा त्यामध्ये टाकायचा. आता आपण तिसरी वाटीसुद्धा मैद्याची टाकलेली आहे त्यामध्ये, तरीसुद्धा अजून थोडंसं पातळच वाटतंय. तर पुन्हा 1 वाटी म्हणजे 4 वाट्या मैदा आपला हा झालेला आहे, तो पण त्यामध्ये मिक्स करून घेऊया. अगदी हलक्या हाताने आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी आपण गव्हाचं दररोज पीठ मळतो, अगदी छान असं जास्तच दाबून किंवा जास्त मळून मळून घेतो तसं मळायचं नाही आहे. तर 4 वाट्या टाकल्यानंतर आता थोडं थोडं आपण मैदा घालूया. तर पुन्हा पाव वाटी घातलेला आहे मैदा. पुन्हा ही पातळ वाटते, मी पुन्हा अजून त्यामध्ये मैदा घालते. म्हणजेच आता अर्धी वाटी आपली मैदा आपलं पुन्हा टाकलेला आहे. तर असंच पाव वाटी पाव वाटी करत आपण पूर्णतः पीठ थोडंसं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये बसेल इतपतच मैदा घालायचा आहे. तर बघा, आता पूर्ण आपलं पीठ हे चांगलं मळून झालं आहे. म्हणजे पूर्ण पीठ मळेपर्यंत आपले जवळपास 5 वाट्या मैदा त्यामध्ये बसलेला आहे. तुमचं थोडंफार कमी जास्त मैदा त्यामध्ये बसू शकतो, पण जास्तही तुम्ही घट्ट करू नका, कारण शंकरपाळ्या अगदी फिक्क्या होतील. तर आता थोडंसं सैलसर पीठ आपल्याला ठेवायचं आहे आणि हे जवळपास 15 ते 20 मिनिट आपण हे झाकून ठेवलेलं होतं. आता इकडे बघा, मी कढई तापायला ठेवली आणि त्यामध्ये आपण तेल घालायचं आहे. तर तेलसुद्धा आपण कढईमध्ये थोडंसं जास्तच घालायचं, कारण सगळीकडून शंकरपाळ्या ह्या छान अशा तळल्या गेल्या पाहिजेत. तर आता आपलं तेल तापतंय तोपर्यंत आपण एक उंडा घेऊन, मोठा उंडा घ्यायचा चपातीपेक्षा, आणि तो थोडासा गोलसर करून घ्यायचा आहे. आणि आता लाटताना आपल्याला हे जे क्रॅक पडलेले दिसतात ना, तर ते पडणं साहजिकच आहे, कारण त्यामध्ये आपण आता भरपूर असं तेल घातलेलं आहे, त्यामुळे लाटायला थोडंसं आपल्याला जमणार नाही. त्याच्या कडा व्यवस्थित दाबून वगैरे असे आपण आता त्याची पोळी लाटून घ्यायची. आता पोळी पण जाडसर लाटायची, जास्त पातळ करायची नाही आहे. आता तुम्हाला मी दाखवते किती जाड अशी, हे बघा किती जाड अशी पोळी लाटलेली आहे. म्हणजे जाड लाटल्यानंतरही शंकरपाळी जी आहे ती छान अशी खुसखुशीत होईल. आता त्याच्या कडा पण व्यवस्थित अशा बंद करून घ्यायच्यात आणि आपल्याला जसा आकार आवडत असेल तसा आपण लहान मोठा चौकोनी शेपमध्ये आपण हे सुरीने त्याचे काप करून घ्यायचे. तर आता ह्या शंकरपाळ्या आपण कापून घेऊयात. आता तिकडे आपण चांगलं तेल तापायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण ह्या शंकरपाळ्या कापून घेऊयात. तर बघा आता आपल्या शंकरपाळ्यासुद्धा आता कापून झालेल्या आहेत. आता व्यवस्थित अशा ह्या सुट्ट्या करून घ्यायच्यात. हे बघा, बघू शकताय तुम्ही किती जाड अशा ठेवलेल्या आहेत. आणि आता ह्या सुट्ट्या तर झालेल्याच आहेत, या अजिबात चिकटतसुद्धा नाहीत. आता तेल चांगलं तापल्यानंतर मी झाऱ्यावर ठेवलेले आहेत ह्या शंकरपाळ्या आणि त्या हळूच तेलामध्ये सोडायच्या, कारण वरून जर टाकल्या तर अंगावर पण उडण्याची शक्यता असते. त्यामुळे ही जर पद्धत तुम्ही अवलंबली की त्या तेल जे आहे ते अंगावर उडत नाही. आणि मीडियम गॅसवरती आपण आता ह्या शंकरपाळ्या हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत आपण तळून घ्यायच्या. तर शंकरपाळ्या टाकल्या टाकल्या लगेच तुम्ही झाऱ्या लावू नका, त्या थोड्याशा तेलामध्ये मऊ होतात, मग नंतर तुटण्याची पण शक्यता असते. तुम्ही यामध्ये पीठ मळताना अगदी चिमूटभर बेकिंग पावडर घातली तरीसुद्धा चालेल. अगदी चिमूटभरच घाला, त्यापेक्षा जास्त घालू नका, कारण तेलामध्ये टाकले की त्या विरघळून जातील. मग बेकिंग पावडर घातल्यानंतर अजूनच त्या खुसखुशीत होतात. तर बघा आता गोल्डन रंग आलेला आहे बघा त्याला, आणि आपण आता लगेच त्या काढून घेऊयात. तर काढल्यानंतरसुद्धा त्याचा रंग अजून थोडासा हलकासा डार्क होतो, त्यामुळे हलका गोल्डन रंग आला की लगेच काढून घ्या. तर बघा तुम्ही बघू शकताय मस्त अशा ह्या शंकरपाळ्यांना मस्त क्रॅक गेलेले आहेत, छान अशा त्याला पदर सुटलेले आहेत. तर आता अशाच सगळ्या शंकरपाळ्या आपण कापून तळून घेऊयात. हे पहा, तर आता थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
तर बघा आता राहिलेल्या शंकरपाळ्या मी सगळ्या करून घेते. आता आपल्या ह्या शंकरपाळ्या ज्या आहेत सगळ्या करून झालेल्या आहेत बघा. तर हे पहा, एकसारख्या रंगावर सगळ्या माझ्या शंकरपाळ्या मी तळून घेतल्यात. सगळ्या शंकरपाळ्यांचा रंग एकसारखा आलेला आहे. आणि आता नंतर मी तुम्हाला थंड झाल्यावर दाखवते. पण हे बघा, मस्त असे त्याला लेअर सुटलेले आहेत आणि मस्त क्रॅक पडलेले आहेत. अगदी बिस्किटाला जसे असतात तसेच खुसखुशीत असे ह्या शंकरपाळ्या झाल्या. अगदी आपण तोंडात घालताच त्या अगदी छान अशा फुटतील आणि लगेच तोंडामध्ये विरघळतील अशा ह्या शंकरपाळ्या आपल्या छान अशा तयार झाल्या. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. आणि बघा मस्त अशा ह्या शंकरपाळ्या तुम्हाला बघा हातानेच आता तुम्हाला एका ह्याच्यातच फोडून दाखवते. अगदी बोटाने सुद्धा सहज अशा फुटतील अशा ह्या शंकरपाळ्या तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून सांगा. आवडल्या असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.